स्वागत करतो आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण आलात, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. तिला हार्दिक वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या वाढदिवसा वाढदिवस तिचा पहिला वाढदिवस आहे. हा वाढदिवस थाटामाटात साजरा करण्याचं नियोजन केलं आणि वाढदिवसाचं नियोजन इतकं मोठं केलं. सांगायचं ठरलं की वाढदिवस पहिला आहे. या हा वाढदिवस किती छान साजरा होतोय. सर्व लोक या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहेत. सर्वांच्या साक्षीने तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि वाढ तिचं आयुष्य पुढील भविष्यात तिचं आयुष्य सुखी समृद्ध जावो आणि तिच्या हातून देशाची आणि आपल्या महाराष्ट्राची सेवा घडो. या ति- तिच्या आयुष्यात क- कोणताही संकट येऊ नये. तिचं आयुष्य सुखी समृद्धाचं आणि तिच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस यावे अशी मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि सुजितदादा लोखंडे, गणेश मित्र मंडळ यांच्याकडून हार्दिक शुभेच्छा तिला तिचं हार्दिक शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. तरी जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.